अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचं हब असलेल्या नवी मुंबईत thane, अंबरनाथ, बदलापूर, डोंबिवली, कल्याण या शहरांमधून लाखो लोक खाजगी आणि सार्वजनिक वाहनांनी नवी मुंबईत येत असतात. त्यामुळे निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीला पर्याय म्हणून मी दोन हजार पंधरापासून प्रशासनाकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे व वन खात्याची परवानगी किंवा जमीन अधिग्रहण प्रक्रिया असे प्रकल्पातील सारे अडथळे दूर केल्यामुळे एम एम आर डी एमार्फत airoli katayi भुयारी व उन्नत मार्गाची निर्मिती करण्यात येत आहे. या प्रकल्पातील पहिल्या टप्प्याला तीनशे ब्याऐंशी कोटी व पुढील टप्प्याला दोनशे पंच्याहत्तर कोटींची मान्यता मिळालेली आहे. तीन टप्प्यात पूर्ण होणाऱ्या या प्रकल्पाचा मार्ग thane बेलापूर मार्गावरून सुरू होतो ते ऐरोलीचा डोंगर फोडून भुयारी मार्गाद्वारे शीळ फाट्यात बाहेर पडून उन्नत मार्गाद्वारे काटईला पोहोचतो. प्रत्येकी तीन मार्गिका असणाऱ्या या महामार्गामुळे airoli ते काटई हा प्रवास दहा मिनिटात पार करता येणार आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ उभं राहणाऱ्या या शहराला जोडणारा हा महामार्ग नवी मुंबईची मान उंचावण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. माझ्या सर्वतोपरी प्रयत्नांनी अद्ययावत सुविधा पुरवत नवी मुंबईचा दर्जा उंचावण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. नव्या महामार्गांनी शहराचं भविष्य गतिमान होणार, krantichi mashaal dhagdhagnar. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.